नमस्कार, Hasti's Kokani Kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत Chavali chi usal. ही चवळीची उसळ करण्यासाठी इथे मी सहा तास अगोदर अशी जाडी म्हणजे मोठी चवळी घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लहान चवळी देखील घेऊ शकता, ती लाल आणि किंवा पांढऱ्या रंगाची असते, तर कोणतीही तुम्ही घेऊ शकता. तर ही चवळी आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत, तर यासाठी मी इथे पाणी थोडं घालते. पाणी फक्त आपल्याला बुडेल इतकंच घालायचं आहे, जास्त पाणी आपण घालणार नाही आहोत, कारण की जास्त शिजेल आणि मग आपल्याला तशी जास्त शिजली चवळी नको आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो घालूया. तर आता हा डबा आपण कुकरमध्ये ठेवून कुकरला तीन शिट्ट्या काढून घेऊया आणि गॅस करायचा आहे मोठा. तर कुकरच्या आता तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस मी बंद केलेला आहे. बाजूला आता आपण कांद्या खोबऱ्याचं वाटण करायला घेऊया. कांद्या खोबऱ्याचं वाटण करण्यासाठी इथे मी एक मोठा कांदा घेतला आहे, यातला थोडासा कांदा मी फोडणीसाठी म्हणून काढून घेतलेला आहे आणि अर्धी वाटी सुकं खोबरं मी असं किसून घेतलेलं आहे. सहा पाकळ्या लसणीच्या आहेत आणि एक इंच आल्याचा तुकडा आहे. तर आता हे मी सर्व भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर कांदा खोबराही भाजून झालेला आहे. आता हे थोडं थंड झालं की आपण मिक्सरला वाटून घेऊया. तर वाटप देखील बारीक वाटून झालेलं आहे आणि बाजूला मी डब्बा देखील काढून घेतलेला आहे. आता आपण उसळ करायला घेऊया. इथे तीन मोठे चमचे तेल टाकून मी गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव चमचा मोहरी घालायची आहे, पाव चमचे जिरे, पाव चमच्यापेक्षा कमी हिंग घालायचं आहे, तीन लसूण पाकळ्या मी ठेचून घेतलेल्या आहे, थोडीशी कढीपत्त्याची पाने. लसूण थोडी लालसर झाली की यामध्ये आपण जो कांदा ठेवलेला तो घालूया. आता चांगलं परतून घ्यायचं आहे. तर कांदाही लालसर झालेला आहे. तर यामध्ये आपण जे वाटून घेतलेलं वाटण आहे ते घालायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. यामध्ये पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, तिखट थोडंसं कमी तिखट आहे म्हणून मी अर्धा चमचाच घातलेला आहे. परत एकदा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यावरती एक मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं आहे. एक मिनिट झालेलं आहे. तर बघा बाजूने तेल असं सोडलेलं आहे वाटणाने. आता इथे बघा मिक्सरच्या भांड्याला आणि मिक्सरच्या झाकणाला थोडंसं वाटण लागलेलं आहे, तर हे पाणी टाकून आपण यामध्ये घेऊया. आता यामध्ये चवळी घालायची आहे.
इथे तुम्हाला किती पाणी हवं आहे त्याप्रमाणे घाला, पण अगदी पण पातळ असता कामा नये ही उसळ, थोडी जाडसरच असायला हवी, याप्रमाणे पाणी घाला. आता मला इथे पाणी बरोबर वाटतंय तर मी यामध्ये आता पाणी घालत नाहीये. तर इथे उसळीला उकळ आलेली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर अर्धा चमचा घरगुती मसाला घालायचा आहे, म्हणजे गरम मसाला घातलेला आहे. मिक्स करून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडी कोथिंबीर आपल्याला घालून घ्यायची आहे आणि लगेच यावरती झाकण ठेवून गॅस बंद करायचा आहे, म्हणजे या, या कोथिंबीरचा जो सुवास असेल तो या उसळीमध्ये उतरेल. तर आपली Chavali chi usal तयार आहे. या चवळीच्या उसळीबरोबर ही कणकेची पोळी देखील गरमागरम घ्या आणि याचा आस्वाद घ्या. आणि जर तांदळाची भाकरी असेल तर अजूनच मजा येईल. तर अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत विश्रांती घेऊया. धन्यवाद.